बघा आमच्या जाऊबाई पण आल्या ते माझ्यापेक्षा बारकी, पण बघा शिकायला आली ती पण. <laughs> येते का तुला लाडू?
नाही येत अजून. तुमचं बघून शिकणार आता.
येतं येतं तिला पण लय सगळं छान छान पदार्थ येतात बनवायला. हा.
चुलीवरचे लाडू आता कोण चुरणार त्याला?
अगं बाई, तुझं दीर आहेत की चुरायला.
<laughs> आणि एकदम टेस्टी बनणार आता.
हो मग चुलीवरच म्हणल्यावर.
मला पण भारी वाटलं म्हणून मी बघायला आली.
होय ना.
अं,
दिराला बसवायचं आता चुरायला.
मग काय.
आता ह्यांच्याकडेच लाडू जरा वेळेस चुरणी ह्यांच्याकडेच असते, आता ह्यांनाच बसवणार आहे. मग बघा कसं करते, हाताला लय लाल झालं. <laughs> म्हणलं तुमचं नाही लाल होत, हाताला घट्ट पडले. नमस्कार, मी विद्या, तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. माझा व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघा चुलीवरचे लाडू आज बनवणार आहे. चुलीवरचे लाडू म्हणलं ना तर खरंच म्हणजे कुठलाही पदार्थ आहे का खमंग लागतो. पण सगळी Diwali आज गॅसवर केली होती यावेळी, पण आता म्हणलं यावेळेस लाडू मात्र नक्कीच चुलीवर बनवायचे.
घरच्या डाळीचं आहे ना हे?
हो, घरच्या डाळीचं.
हा. कसला कलर भारी आलाय त्याला. तेच की मग कलर ओरिजिनल कलर आहे.
हो,
काही गडबडीचं काम.
ओरिजिनल ते ओरिजिनलच कलर.
हा, नॅचरल गावाकडचं भारी आहे. आपले हा.
दाखव आशा, कडे टाकलेलं दाखव.
हा, कसं भारी कळी पडते आता. झारा घेतला का?
हा.
तरी आणायची.
हो, नाही परत आणली. शिकून येतंय का सांग.
हो,
आपल्याला आवडीने कोणचं बी केलं तरच म्हणजे येतं पण आणि आपल्याला जमते बी गोष्ट.
ते पण आहे. इच्छाशक्ती पाहिजे.
हो, इच्छाशक्ती पाहिजे शिकण्याची, नाही तर काय ग ती विकासची Diwali सांग बरं.
हा. आणि चांगली पण लागत नाही.
हा, आणि ते काय चांगल्या तेलात आपली अशी तळलेली असते का? आपल्याला माहिती आहे का कसलं तेल वापरलंय कसलं नाही.
मग आपण हे सगळं हाताने करतो ना.
हा, आता त्या दिवशीच काकी कालच नव्हत्या सांगत बातम्यात सांगत होती काय कुरकुरेच्या पुड्यात उंदीर निघाला.
हो. हो, उंदीर निघाला.
उंदीर निघाला. मग आपल्या मुलांना आपण हा आपण हो, कलर पण बघ की कसला आणि किती मऊ झाली हो.
बघा ना, ही अशी म्हणजे नॅचरल आलेले आहे का नाही कलर त्याला बघा ना. सॉफ्ट. हो, मऊ तेच सांगते.
हम्म.
हा.
परत म्हणायच्या चुकलं सुनाचं.
<laughs>
<laughs> ही बघा कळी अशी झाली पाहिजे आपली, भाजून पण निघली चांगली आणि अशी ही पण होती लगेच.
कुरकुरीत छान.
येऊ काय तिकडे?
नाही या की असं व्हिडिओ मध्ये म्हणलं परत माणसाल सोन्याचं चुकलं.
नाही बाई, मी नाही काय म्हणत. जातो आजी पण तो. नादी लावली आम्ही 2 महिने.
दोन महिने भावाला विचारून करू.
काय?
ते आपलं करायचं, करू का करू का म्हणून मला म्हणजे कर.
ते बघा पोरांनो, किती छान पाडली मावशीने कळी.
बसा की आता तुम्ही चुराय माझं.
आता लाडू होणार.
आयुष्य असतं पुढे.
आता गरम गरम
गरम ह्याच्यातच चोरायला लागतं तेव्हा बारीक होतं.
हो.
तुम्ही बी बोलायचं.
गरम ह्याच्यातच चोरल्याशिवाय बारीक होत नाही.
हात दाखवा, हात दाखवा. <laughs> त्यांचं तर हातात लाल.
पप्पा मोठ्याने बोला की रोज मोठ्याने बोलता.
हात लाल होते ते असं, हात लाल होते ते असं गरम ह्याच्यात बारीक करताना.
दादा बघ अण्णा कशी करताय, तुला पण शिकावं लागेल असं.
हा हा,
<laughs> नॅचरल.
आधी तुम्ही पोरांना शिकवा, अजून त्यांना लय वर्ष टाइम आहे.
हो.
लगेच चुरलं गेलं बघा ना, कसलं भारी
हो.
गरम
झालंय
झाले.
गरम सोडलं ना.
आणि लय भारी वाटणार. हा.
बघा जाऊबाई सुद्धा आली होती माझी, म्हणजे विद्याताई कळी कशी पाडता येते. तर कळी एकदम अशी छान झाली होती आणि यांनी चुरून सुद्धा घेतली होती एकदम छान अशी बारीक.
कोंबड्या बघा आमच्या कशा सगळ्या बघा चरायला आल्यात पार ऊसात.
कळीचे चुलीवरचे असे म्हणजे कळीदार लाडू तर एकदम असे चवीला सुद्धा छान लागतात आणि आपल्याला म्हणजे करायलाच येतात हे मला म्हणजे महत्त्वाचं आहे.
सगळ्या ऊसात नुसत्या चरायला, त्यांना लय आवडतं गवत हिरवं.
मला लाडू बऱ्याच दिवसापासून येतात. तर इथं पोरींची तयारी चालू होती कृतिका श्रेयाची व्हेज बिर्याणीची. तर बघा कृतिका बिचारीला सगळं इथं चिरायला लावलं श्रेयानी. तर आत्यांचं इथं चालू होतं ते पातेलं स्वच्छ करणं. इथं इकडं मी पाक ठेवला होता बनवण्यासाठी. तर मी इथं 3 किलोसाठी 3.5 किलो साखर वापरली होती आणि 3 किलोची इथं मी कळी पाडली होती. तर 3.5 किलो साखर असले ना एकदम असा परफेक्ट लाडू बनतात. आता मला तो म्हणजे विसरून गेले जो पाक जो धरतात म्हणजे ते शूट करायचं. तर जास्त असा कडक पण नाही आणि जास्त असा एकदम असा म्हणजे पातळ पण नाही पाक धरायचा, मध्यमच पाक धरला होता. तर एकदम असे छान लाडू बनतात. लाडू काय म्हणजे करणं किंवा बनवणं एकदम म्हणजे सोपं आहे. मला तर ते एकदम सोपं वाटतं. करंजापासून तर मला खूप सोपं वाटतं करंजापेक्षा, कारण करंजा एवढ्या म्हणजे हे असतात करण्याचं चिवट काम, त्यामुळे मला लाडू परफेक्ट जमतात. आता बघा किती परफेक्ट एकदम झाले आपलं मिश्रण. म्हणजे 3 किलो कळीसाठी आपल्याला इथं 3.5 किलो साखर. जास्त गोड पण लाडू होत नाहीत आणि म्हणजे जास्त असं असं फेंट पण नाही. तर एकदम असं छान ओके तयार लाडू बांधण्यासाठी इथं झाले. तर इथं बघा मैत्रीण आली होती.
नाही बारीकच मध्यमच काय लय लय मोठं. बघा नेले पे गायला झाला. आमची आली होती मैत्रीण गप्पा मारायला, मग मैत्रीण गावली लाडू बांधायला.
लय अजून हे
लाडू मैत्रिणीला म्हणलं 4 लाडू एक्स्ट्रा खावाय पण लाडू बांधू लागले. मग ह्यालाच म्हणायचं का नाही नेले पे गायला.
अजून हे सुकायला पाहिजे की नाही का वाळायला
आ नाही वाळेल की.
वल्ल वल्ल.
ए आयुष्या केवढा लाडू बांधती. हे बघा आमच्या आयुष्याचा लाडू. का आयुष्या तुलाच खायला लावेल हे सगळे लाडू.
आणि चुलीवरचे लाडू बघा बांधून झाले, सर्वांना आवडले. आता इकडं वेळ झाला होता बराच, आता अंधार पडला होता. इकडं शेरडा कोंबड्यासुद्धा बाहेरच होत्या. तर कोंबड्या बघा त्यांनी आज करडांची जागा घेतली होती, करडांच्या जाळीत जाऊन बसल्या होत्या. तर त्यांना बाहेर काढल्या, त्यांना काढता काढता मला नाके नऊ आले, नुसत्या उड्या मारून पळत होत्या. आणि हे बघा आमची गुबदुल कोंबडी एवढी हा गाव आहे ती. तर आता सगळ्यांना बाहेर काढलं आणि करडं पहिली आणली, कारण लहान आहे तर त्यांना म्हणजे हे करून घेतलं, जाळीत टाकून घेतलं. शेळ्यांना सुद्धा बांधायचं होतं, त्या सुद्धा ओरडत होत्या. आणि एवढा आता उशीर झाला होता संध्याकाळचा, त्यामुळं आज फक्त व्हेज बिर्याणीचाच बेत होता. तर माझं इकडं सगळं शेळ्या बांधूनही सगळं म्हणजे चालूच होतं काम, कारण शेतकऱ्यांचं म्हणलं की असंच असतं. शेतकऱ्यांची Diwali म्हणलं की अशीच चालू असते बघा. सगळं घरचं रानातलं शेतातलं काम बघतच करावं लागतं. पण मी आज 5 दिवस सुट्टी घेतली होती. इथं पोरींनी बघा सगळं इथं सगळं चिरून घेतलं होतं, भाजून घेतलं होतं श्रेयानी इथं. आणि पनीरसुद्धा घरचंच केलं होतं, बनवलं होतं घरचं फ्रेश पनीर ताजं ताजं. तिने इथं कांदा बघा असा फ्राय करून ठेवला होता, एकदम कुरकुरीत भाजला होता. इकडं बटाटा, गाजर, टोमॅटो, ढोबळी मिरची, बरंच त्यांनी साहित्य सगळं इथं केलं होतं. इथं आल्या लसणाची पेस्टसुद्धा बनवली होती. आता यांचं इथं त्याला दम देणं चाललं होतं. दम देणं म्हणजे बिर्याणीला सुद्धा दम देतात, तर तेच चालू होतं. वरून कोळसा ठेवला होता आणि त्याच्यावर तूप टाकायचं होतं, पण कोळसा तोपर्यंत विजत आला होता, त्यामुळं तर एकदम असा छान असा दम त्यांनी दिला होता. आणि इथं बघा लाडूसुद्धा एकदम असे पेढ्यासारखे बनवून झालेत, एकदम असे किती वयस्कर माणूस जरी असले ना तर एकदम असा मस्त लाडू खाता येणार. आणि सगळ्यांनाच म्हणजे लाडू हा म्हणजे सगळ्यांना आवडतो, लहान मुलांना तर जास्तच आवडतो. तर इथं बघा सगळं त्यांचं ओके झालंय. तर चला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.